सन 2001 पासून 2005 पर्यंत चालू होता. त्या कालावधीमध्ये आपली जी गुणवत्ता आहे beed जिल्ह्याची ही 30 टक्क्यावरून जवळपास 68.7 टक्क्यापर्यंत गेली होती. 30 टक्क्यावरून 68.7 टक्क्यावरती गेली होती. तोच पॅटर्न आणि माझ्या मतदारसंघातील जरेवाडी शाळा, या जरेवाडी शाळाचा तो पॅटर्न प्लस त्याच्यामध्ये आणखी काही नवीन सुधारणा करून त्या पॅटर्न मधल्या काही कालबाह्य झालेल्या गोष्टी बाजूला सरकून त्याच्यामध्ये नवीन काही गोष्टी ऍड करून जरेवाडी पॅटर्न या नावानं जिल्हा परिषदेच्या इयत्ता पहिली ते आठवी या वर्गामध्ये येणाऱ्या 13 तारखेपासून आष्टी मतदारसंघामध्ये हा नवीन पॅटर्न, नवीन उपक्रम आम्ही त्या ठिकाणी चालू करतोय. कारण जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये दीन, दलित, दुबळ्या आणि गोर गरिबांची मुलं शिकतात. या गोर गरीब मुलांच्या शिक्षणामध्ये फायदा व्हावा, त्यांची गुणवत्ता वाढावी अशा प्रकारचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतोय. कारण ही निवडणूक लढविण्याच्या अगोदर मी वाकडला एक कार्यक्रम घेतला होता मतदारसंघातील बाहेरच्या लोकांचा. एक 5000 लोक माझ्या त्या कार्यक्रमाला आलती वाकडच्या. त्यातले जवळजवळ 2000 लोक हे IT क्षेत्रातले आलते आणि मी त्यांना विचारलं, तर त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की आम्ही 2001 ते 2005च्या बॅचचे इयत्ता पहिलीची मुलं आहोत. आमचे जवळपास 2000 कुटुंब त्या ठिकाणी IT क्षेत्रामध्ये जर गेले असतील मिस्टर अँड मिसेस, तर हा पॅटर्न खूप चांगला आहे. म्हणून शैक्षणिक धोरणाच्या नुसार राज्य सरकारचे, केंद्र सरकारचे जे बाकीचे आदेश असतील ते पाळून हा आमचा स्वतंत्र आष्टी मतदारसंघ पुरता जरेवाडी पॅटर्न आम्ही येत्या 13 तारखेपासून त्याचा शुभारंभ करतोय. म्हणून जिल्हा परिषदेतील शाळेतील सर्व मुलांची गुणवत्ता वाढेल हे अशा पद्धतीचं प्लॅनिंग आम्ही केलंय. आज CEO यांची बैठक घेऊन त्या सर्व यंत्रणा त्यांनी कामाला लावलेल्या आहेत आणि आता त्यासाठी माननीय कलेक्टर यांच्याकडे जाणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनीही या उपक्रमाला सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती आहे.
आणि दुसरं, आष्टी, पाटोदा आणि शिरूर या 3 नगरपंचायतीच्या हद्दीतील जिल्हा परिषदेच्या ज्या काही जागा आहेत आणि महसूल विभागाच्या काही जागा आहेत, या जागा नगरपंचायतीला हस्तांतरित करण्यात याव्या. त्याचा 1999चा एक शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयाप्रमाणे आम्ही त्या जागा घेण्यासाठी राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवावा अशा प्रकारची एक विनंती जिल्हाधिकारी महोदयांना करणार आहे. आणि आष्टी पंचायत समितीच्या जागेचा वाद हा हायकोर्टामध्ये आहे. दोन्ही बाजू, ते शेतकरी आणि पंचायत समिती, आम्ही दोघांनी मिळून कॉम्प्रोमाइज केले आणि आता 5 एकराच्या जागेचा विषय मिटेल अशी ही एक बैठक त्या ठिकाणी आहे. याच्या उपर तुम्हाला काय विचारायचे ते विचार.
अण्णा संतोष अण्णा देशमुख यांच्या प्रकरणामध्ये आता SIT देखील दाखल झाली आहे. SIT मधल्या काही कर्मचाऱ्यांवरती तुम्ही आक्षेप नोंदवला होता, तो कशा पद्धतीने नोंदवला आणि तो कशा पद्धतीने पुढे केला जाईल मुख्यमंत्र्यांकडे?
नाही, त्याच्यामध्ये काय झालं की काही लोकांची म्हणजे गडचिरोलीवरून त्यातल्या एक जणाची बदली ही वाल्मिक अण्णा कराड यांनी करून आणलेली आहे. गडचिरोलीतून बदली करून आणलेलं तर त्याची स्वामीनिष्ठा त्यांनी दाखवू नये. काही लोक त्यांच्याशी अति कनेक्ट मध्ये आहेत हे पण पुढे आलंय. आणि करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवणारी व्यक्ती सुद्धा साडी नेसून दुसरी तिसरी कोणी नव्हती, beed जिल्ह्यातल्या पोलीस दलातील एक व्यक्ती होती. त्याचं नाव सुद्धा मला माहिती आहे, परंतु ते बाहेर मी सांगणार नाही, SP ना सांगेल. अशी जर पोलीस दलामधले काही लोक असतील तर 4 ते 5 लोकांच्या वरती जवळपास ते एकूण तेली साहेबांच्या वरती ऑब्जेक्शन नाही किंवा इतर काही अधिकाऱ्यांच्या वरती नाही, परंतु खालचे जे कर्मचारी अधिकारी आहेत क्लास 3 वाले त्यांच्यावरती मात्र ऑब्जेक्शन आहे. आणि हे मी मुख्यमंत्र्यांकडे सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री महोदय म्हणले डिटेल, कारण त्याचं विनाकारण कोणावरती ऑब्जेक्शन असं नको, तर त्याचे डिटेल काढून घेऊन हे तिकडे जाणार आहे. करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये तुम्हाला माहिती आहे ना, आकाच्याच सांगण्यावर तो पिस्तूल ठेवण्यात आला होता आणि त्याच्यावरती त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि काही दिवस त्या जेलमध्ये होत्या.
पोलीस भेट घ्यायची का किंवा राहील का?
हा,
पोलीस अधीक्षकांची भेट.
आज
या प्रकरणाच्या अनुषंगाने काय पोलीस अधिकाऱ्यांना भेटणार आहात का? जसे की आता
नाही, मी आज SP साहेब जे आहेत ते क्राईम मीटिंगला जालन्याला गेलेले आहेत. फक्त ऍडिशनल SP ज्यांच्याकडे त्याच्यानंतर त्यांचा भाग आहे तर त्यांना भेटणार आहे. आणि आज लेखी स्वरूपामध्ये पोलीस दलामध्ये सुद्धा बिंदू नामावलीप्रमाणे अधिकारी कर्मचारी आहेत का हे सुद्धा पत्र मी आज त्या ठिकाणी त्यांना देणार आहे. आणि जर नसेल बिंदू नामावलीप्रमाणे तर त्याची अंमलबजावणी करावी लागेल राज्य सरकारच्या GAD ला, म्हणजे जे डिपार्टमेंट माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहे त्यांना ते पत्र मी देणार आहे.
बीड जिल्ह्यामध्ये बघितलं तर महसूल असेल, जिल्हा परिषद असेल, त्याचबरोबर पोलीस प्रशासन, या सर्वच ठिकाणी जर बघितलं तर काही विशिष्ट जातीचे अधिकारी आहेत अशा पद्धतीने बोललं जातं की काय
तुम्ही जात हा शब्द वापरू नका, विशिष्ट प्रवर्गाचे म्हणा.
प्रवर्ग आहे.
विशिष्ट प्रवर्गाचे लोक हे फक्त ओपन कॅटेगरीच्या जागेवर नाही, ते अ ब क ड मधल्या इतर बांधवांच्या जागेवर बी तेच आहे. त्याच्यानंतर मायक्रो ओबीसीच्या जागेवर तेच गेले आणि SC STच्या जागेवरती सुद्धा ते या ठिकाणी आलेले. आणि हे असं झाल्यामुळं हे इम्बॅलन्स झालेला आहे. हा इम्बॅलन्स मोडून काढायचा असेल तर बिंदू नामावलीची अंमलबजावणी बीड जिल्ह्यामध्ये व्हावीच लागेल आणि त्याला कोणीही रोखू शकणार नाही.
त्याचं पर्सेंटेज किती असू शकतं? महसूल असेल, जिल्हा परिषद असेल, पोलीस पर्सेंटेज किती असू
मला माहिती येऊ द्या ना, माहिती आल्याशिवाय त्याच्यावरती चुकीचं बोलणं बरोबर नाही. काही काही विभागामध्ये शिक्षक वगैरे याच्यामध्ये 450 पेक्षा अधिक आहे. जेवढे लोक असायला पाहिजे त्या प्रवर्गाचे 80 असायला पाहिजे तर तिथे 750 आहेत. हे जे प्रमाण आहे हे कुठल्याच नियमात बसत नाही, तर हे प्रमाण कमी करणं आवश्यक आहे. जे बाहेरून आले असतील, कसे आले असतील काय माहिती नाही. ST महामंडळामध्ये सुद्धा बरचसं प्रमाण हे असंच आहे आणि याच्यामुळं हा क्राय वाढतोय आणि जो भेदाभेद होतोय, भेदाभेद, मी बाकीचा खालचा शब्द वापरत नाही, जो भेदाभेद होतोय त्याचं प्रमुख कारण सुद्धा हे आहे. म्हणून हे कुठंतरी नीट वाकडं करण्याची संधी आता आपल्याला आलेली ते आपण करूया.
आता धनंजयमुंडे यांनी या प्रकरणात म्हणजे वाल्मीक कराड झाले त्यानंतर सुद्धा दडपण काँग्रेस काही लोक आहेत, इतर पक्षामध्ये लोक गेलेले आहेत या बातमीमुळे अशी बातमी सातत्याने.
हे बघा, नैतिकतेच्या आधारावर जर म्हणलं तर 100% प्रकाशदादा सोळंके जे बोललेले आहेत त्याला माझं समर्थन आहे. परंतु आजच त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे असं मी म्हणणार नाही. पण माझं मत आहे त्यांनी काही दिवस जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाची चौकशी होत नाही, पूर्ण होत नाही, चार्जशीट दाखल होत नाही, तोपर्यंत त्यांनी पदावर राहावं असं मला वाटत नाही. एक तर त्यांनी बिन खात्याचे मंत्री म्हणून राहावं किंवा अजितदादा पवारांनी त्यांना थोडंसं बाजूला सरकावं अशी एकंदरीत सर्व जनतेची भावना आहे. जनतेच्या मनात संभ्रम निर्माण होत आहेत. काल कोणीतरी कॉट आणून टाकले तरी सुद्धा ते पोलिसांसाठी आणलेले कॉट लोकांना आरोपीसाठी वाटतात. हे इतकं भयानक आणि त्यातल्या त्यात सोशल मीडियामुळं लोकांच्या पर्यंत मेसेज अतिशय चुकीचे जात आहेत. म्हणून आता आमचं म्हणणं आहे, परंतु त्यांनी करायचं का नाही ते त्यांचा निर्णय आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्णय, भाजपचा निर्णय नाही. आमच्या मुख्यमंत्र्याचा त्याच्याशी संबंध नाही.
धनंजय देशमुख यांचं एक पत्र व्हायरल होते आणि त्यामध्ये त्यांनी काही पोलीस अधिकाऱ्यासोबत आणि बालाजी तांबे नावाचा जो काही व्यक्ती आहे त्यांनी पोलीस कोठडी, जिथं वाल्मिकरांची पोलीस कोठडी आहे त्या ठिकाणी जाऊन आरेरावी केली आणि ते दिसलं ते संशयात दिसलं, असं धनंजय देशमुखांचं म्हणणं आहे.
धनंजय देशमुखांनी जे पत्र दिलेलं आहे त्या पत्रावर माझं पत्र मी आज त्या ठिकाणी देणार आहे. आज मी परळीच्या राखेचे जे भयान वास्तव आहे त्या बाबतीत सुद्धा पत्र देणार आहे. आणि माझी विनंती आहे की पर्यावरण डिपार्टमेंट सुद्धा आमच्या जिल्ह्याकडे आहे. पर्यावरण डिपार्टमेंटच्या काही अधिकाऱ्यांनी प्रदूषण, मला वाटतं महाराष्ट्रातलं हायेस्ट प्रदूषण हे बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे. जर सेक्रेटरी माझी प्रेस ऐकत असतील, सेक्रेटरी कोण त्यांच्या सेक्रेटरी आहेत मला माहिती नाही, सेक्रेटरी आणि प्रदूषण महामंडळाचे अधिकारी जर माझी प्रेस ऐकत असतील तर त्यांनी लवकरात लवकर तिकडे जावे, अन्यथा जे काही व्हिडिओज आणि हे तुमच्याकडूनच आलेल्या ज्या क्लिप आहेत ते पाहून संबंधित अधिकारी हे प्रदूषण थांबवायला फेल झालेले आहेत म्हणून त्यांच्यावर कारवाई करा, अशा प्रकारची मागणी मी त्या ठिकाणी करेल. कारण एकटा सिरसाळा गावामध्ये 300 वीट भट्ट्या इलिगल गायरान जमिनीवर आहे, हे जिल्हाधिकारी महोदयांना देणार आहे.
कसं नेमकं होतं या राखेतून आणि त्याचं टेंडर शासकीय असताना देखील कोण त्या राखेचा गैरवापर करतो?
ते राख्याचं ज्याचं टेंडर आहे त्याची मशीन सुद्धा येऊन देत नाहीत तिथं, बाकीचेच लोक आहेत. आणि माझ्याकडे काही व्हिडिओ, 150-150 लोक गुंडागर्दी करून तिथं जात आहेत. कुणीतरी म्हणावं मग मी ते पुरावे सादर करतो. माझ्याकडे आहेत, माझ्याच मोबाईलमध्ये. कुठे आहे माझा मोबाईल? पीएकडे असेल. हा, त्याच्याजवळ मी सेव्ह करून ठेवलेत 150 लोक, आणि तेही एक्स गार्डियन यांच्या घरातले लोक आहेत, जे 150 लोक घेऊन जाऊन ते म्हणजे त्याची जी पिचिंग असते ती पिचिंग तोडतायत आणि ती सुद्धा राख वाहून घेताना त्या ठिकाणी आहे.
अण्णा, भाऊसाहेब गटपटेंनी तुमच्यावरती आरोप केला, तुम्ही एका आदिवासीचा खून केला असं ते आज एका माध्यमावर बोलताना सांगत होते.
त्याची 2 मंत्री आहेत जिल्ह्याला, त्यांनी पुनर्चौकशी लावावी आणि कोणाच्या स्टेटमेंटवरती उत्तर द्यायला लावता आम्हाला काही भान ठेवा. हे सजा झालेले लोक आहेत, सजा झालेल्या लोकांकडच्या याला उत्तर आम्हाला जर तुम्ही पत्रकार द्यायला लावत असला तर आमची लायकी तिथपर्यंत नेऊन ठेवू नका, अशी माझी विनंती. हा, पुढं बोला.
निवडणुकांच्या अगोदर काही पोलीस अधिकाऱ्यांच्या ज्या बदल्या केल्या होत्या, त्या 16 जिल्हा बदल्या होत्या, त्या 16 बदल्या या आकांक्षांनी केल्या होत्या, अशा पद्धतीने देखील माहिती मिळते. नेमकं कशा पद्धतीने?
100% बीडचं पोलीस दल जे आहे, या पोलीस दलाच्या बाबतीमध्ये बरचसं शिफारशी आणि ह्या, कारण माननीय तत्कालीन पालकमंत्र्यांनी, तत्कालीन कृषी मंत्र्यांनी पॉवर ऑफ अटर्नी ही आकांकडे दिल्यामुळं बरेचसे अधिकारी आकांच्या शिफारशीवर आलेले आहेत. तर ते आकांच्या बऱ्याचशा जणांना चार्ज या आकाच्या शिफारशीवर मिळाला आहे. त्याच्यामुळं पोलीस दलाच्या बाबतीत जे आता जे ऑर्डर निघालेली त्या ऑर्डर मधले कदाचित 2-4 नावं सोडता बाकी सगळे नावं बदलू शकतात आणि आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करून ते नावं बदलणार आहोत.
आता एवढं सर्व प्रकरण झाल्यानंतर अद्याप सुदर्शन घुले हा फरार आहे. सुदर्शन घुलेच्या फेसबुकवरती 3033 33 33 अशा पद्धतीने हॅशवर्ड वापरलेला होता. नेमका तो हॅशवर्ड आणि सुदर्शन घुलेचं जे कनेक्शन ज्या पद्धतीने कनेक्शन दाखवलं जाते, तर त्या संदर्भात काय म्हणणं असेल आणि अद्याप तो आरोपी का अटक होत नाही, हा देखील प्रश्न आहे लोकांना.
सुदर्शन घुले यांचे कोणाबरोबर फोटो आहेत, काय आहेत ते तुम्ही पाहिलेले.
अतिशय जवळचा कार्यकर्ता आणि मला तर वाटतं विष्णू चाटेला क्रॉस करण्यासाठी आपण काहीतरी भयंकर प्रकरण करावं आणि वाल्मिक अण्णाच्या मनात घर करावं असा सुद्धा या मारहाणीचा आणि ह्या खून करण्याचा एक तो प्रकार असा सुद्धा आहे असं मला वाटतं. वाल्मिक अन्ना को दिखाना है हम कितने डेंजर है, इसलिए हम अलग गँग बनाते. म्हणजे एक गँग मध्ये दोन गँग बनवण्यामध्ये हा प्रकार झालाय असं मला वाटतं.
विष्णू चाटेच्या रिमांडमध्ये असे खुलासा आलेला आहे की 2 कोटी रुपये मागणी दिली आहे वाल्मिक.
द्यावाच लागेल. 2 कोटी रुपये हे 2 महिन्यापूर्वीच 50 लाख रुपये दिले गेलेत ना, 1.5 कोटी रुपये राहिले. 1.5 कोटी राहिले तर हे माणसं कोणी पाठवले? हे डायरेक्ट आकांनीच माणसं पाठवलेत ना, आकांनीच सांगितलेलं आहे. आकांच्याच आदेशावरती हे लोक शुक्रवारी गेलेले आहेत तिथं आणि शुक्रवार ते सोमवार आकाशन यांचं बोलणं झालंच असेल. आणि आता काय CDR काढून कोण कोणाला काय बोलले हे सगळं बाहेर येतं. त्याच्यामुळं मला नाही वाटत आका याच्यातून बाहेर राहतील. मग
अण्णा, काल एक पोलीस प्रशासनाने एक पत्र जाहीर केलं, त्याच्यावर असं लिहिलेलं आहे की आरोपी कुठं सापडले त्याचे नंबर दिलेले आहेत, पण त्या नंबरवर अधिकारी फोन उचलत नाही.
त्या नंबरवर
अधिकारी फोन उचलत नाही, जे नंबर दिले.
ही अशी जर तक्रार असेल तर मी आता पांडकरांशी बोलतो आणि एसपींशी बोलतो. हे आधी कशासाठी तुम्ही नंबर दिले? हे आधी म्हणजे नंबर न उचलण्यासाठी थोडीच दिले. आणि ते जे आरोपी आहेत, माझं मत आहे बकरी की माँ कब तक दुआ मांगेंगी. आणि सगळा फोकस हा आका पकडण्याकडे गेलेला असल्यामुळं मला वाटतं ते राहिले असावे. ते राहिलेले सुद्धा लोक लवकरात लवकर पकडले जातील आणि ते सुद्धा आतमध्ये होतील. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की यात मी कोणालाही